नमस्कार महाराज. एक असं प्रोडक्ट ज्याची मीही वाट बघत होतो, एक असं प्रोडक्ट जे म- पूर्ण पानं शोषणारे किडेही मारून देतं, म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडा आणि त्यासोबत आळी मारून देतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एकदम स्वस्तात. चला, आम्हाला पहिले प्रॉब्लेम काय व्हायचा, शेतकरी जेव्हा यायचे ते एकच प्रकारचे किडा नाही राहत. शेतकरी सांगायचे मावा तुडतुडा पण आहे आणि आळी पण आहे, तर मग वेगवेगळ्या बॉटल्स काढून द्यायचे आणि त्या बॉटल्स बघून शेतकऱ्याची छाती बसून जायची अक्षरशः, कारण की खरोखर कॉस्ट एवढी होऊन जायची. पण एकदम भारी प्रोडक्ट, पंचवीस ते तीस रुपये प्रति पंपाचा खर्च आणि सगळं मारून दिलं, मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि आळी. नागळी सुद्धा. कुठलं प्रोडक्ट आहे धावतो, एन्काउंटर. एकदम ब्रँड कंपनी आहे, ट्रॅक्टर ब्रँड म्हणून या प्रोडक्ट, ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. दहा ग्रॅम याचं प्रमाण आहे प्रति पंधरा लिटरच्या पंपाला. इमामॅक्टिन आणि थायमिथॉक्झॅम मिक्स प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कंटेंट समजून गेले असतील. एवढं भारी प्रोडक्ट एवढं स्वस्तात नक्की वापरा. आणि ज्यांनी वापरलेले असेल, कारण की कंपनीने खूप मोठ्या प्रमाणात ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे विकलेलं आहे, तर कमेंटमध्ये सांगा बॉस, बाकी शेतकऱ्यांनी समजेल की याचे रिपोर्ट कसे आले. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.